नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 8वी सराव संच 1.5 मार्गदर्शिका यामधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. प्रश्न बघा काय आहे. पुढील संख्या रेषेचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी योग्य पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक 1 ते 5 साठी ही संख्या रेषा त्यांनी आपल्याला दिलेली आहे. त्यावर संख्या रेषेवरती काही संख्या दिलेल्या आहेत आणि त्याचे निर्देशक इथे दिलेले आहेत. तर आता प्रश्न त्याच्यावरती ही संख्या रेषा आधी एकदा बघून घ्या. आता यावर आधारित आपल्याला खाली जे प्रश्न आहेत 5 ते सोडवायचे. कोणत्या बिंदूचा निर्देशक अधिक 1/7 आहे? तर इथे 4 पर्याय आहेत. तर इथे बघा, इथे तुम्हाला उदाहरण सोडवून दिले 3/21. आता हा जर भाग दिला तर तो भाग येतो 1/7, म्हणजे त्याचं उत्तर येतं एल. एल या बिंदूचा निर्देशक काय आहे? अधिक 1/7. आता ए बिंदूचा निर्देशक विचारला, म्हणजे हा बिंदू ए इथे आहे, त्याचा निर्देशक इथे विचारला आहे, वजा 8/14 दाखवला आहे, पण इथे पर्यायामध्ये ते तसा नाही आहे. मग आपण काय केलं तर त्याला 2ने भाग दिला, म्हणजे वजा 4/7. मग इथे पर्याय क्रमांक 2 आलं. आता इथे पर्याय प्रश्न क्रमांक 3 बघा काय आहे. रेख CD व रेख LM <clears throat> यातील अंतरापैकी मोठे अंतर कोणते? आता इथे रेख CD आणि रेख LM या दोघांपैकी अंतर मोठं कुठलं आहे? तर इथे जे 4 पर्याय आहेत त्याच्यामधलं दोन्ही सारखीच अंतर आहेत का, तर इथे तुम्हाला उत्तरं दिलेली आहेत. हे बघा, इथे तुम्हाला सोडून दिले, त्याप्रमाणे हे उत्तर आहे त्याचं. आता प्रश्न क्रमांक 4 बघा काय आहे. बिंदू क्यूचे <coughs> ए पासूनचे अंतर किती? मग आता संख्या रेषेवर जे <coughs> त्यांनी आपल्याला निर्देशक दिलेले आहेत ते आपण इथे घेतले. हा क्यूचा निर्देशक आहे 15/21. मग 3ने भाग दिल्यावर 5/7 येतं. वजा 8/14 किती येतो? वजा 4/4 येतं, 7 येतं. 5/7 वजा 4, मग ह्या 5मधनं हे 4 यांची वजाबाकी केली की आपल्याला काय मिळतं? 9/7. म्हणजे तिथे पर्याय क्रमांक किती येतो आपला? 1 येतो. आता हा प्रश्न क्रमांक 5 बघा काय आहे. ज्या बिंदूचे निर्देशक विरुद्ध संख्या येतात त्या बिंदूंची योग्य जोडी ओळखा. मग आता इथे तुम्हाला उत्तर दिलेलं आहे आणि पर्याय क्रमांक याचा आहे 2. आता ही पुढील संख्या रेषा बघा, हिचं निरीक्षण करा आणि तिच्यावर आधारित प्रश्न क्रमांक 6 ते 10ची उत्तरं आपल्याला तुम्हाला इथे द्यायची आहे. तर आता 6 नंबरचा प्रश्न बघा काय आहे. पुढील संख्यांच्या जोडीतील लहान मोठेपणा चिन्हांनी दर्शवला आहे, अचूक संबंध ओळखा. आता संख्या रेषा तुम्हाला माहिती आहे की उजव्या बाजूला हे धनसंख्या असतात, डाव्या बाजूला ऋणसंख्या असतात, हा 0 आहे. मग आता यातला लहान मोठेपणा ओळखायचा आहे. म्हणजे इथे वजा 1/3 हा सगळ्यात मोठा आहे वजा 2/3पेक्षा किंवा या वजा 2पेक्षा, कारण इथे डाव्या बाजूनीच अंक पुढे मोठे होत जातात आणि इकडे <clears throat> उजव्या बाजूनी इकडे हे 1/3पेक्षा हा 2/3 मोठा आहे आणि 2/3पेक्षा 7/3 मोठा आहे, त्यामुळे हे उजव्या बाजूला इकडे वाढत जातात. तर आता इथे तुम्हाला मग हे जे पर्याय आहेत त्यातला पर्याय क्रमांक कुठला आहे, लहान अचूक संबंध काय आहेत, वजा 2 हे काय आहेत, लहान आहेत कुणापेक्षा, वजा 2/3पेक्षा. तर प्रश्न क्रमांक 7 बघा, पुढील संख्यांच्या जोडीतील लहान मोठेपणा दर्शविणारी अचूक जोडी ओळखा. <coughs> मग ती जोडी आहे प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक 1 अधिक 5/3 हे मोठे आहेत कुणापेक्षा, 0 पेक्षा. तर पुढील प्रश्न 8वा बघा, पुढील परिमेय संख्येचे अचूक दशांश रूप ओळखा. म्हणजे 39/47 आहे. म्हणजे हा आता आपल्याला भागाकार केल्यावरती पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर येतं. आता 0.72 आणि 0.73 दरम्यान येणारी परिमेय संख्या ती येते 0.726. आता पुढे प्रश्न दिला आहे, त्याचे 4 पर्याय दिलेले आहेत, त्यातला एक पर्याय जो आहे तो म्हणजे अचूक विधान ओळखायचे आपल्याला पर्यायांमधलं. मग वजा 5/11 ही संख्या 3/11 या संख्येच्या डावीकडे येते. 3/11 ही संख्या शून्याच्या डावीकडे येते. वजा 5/11 व 3/11 या संख्या शून्याच्या डावीकडे येतात. वजा 5/11 ही संख्या अधिक 3/11च्या उजवीकडे येते. तर ही जी तीन उदाहरणे आहेत, 2, 3 आणि 4 विधानं आहेत ती चुकीची आहेत. <clears throat> यातलं बरोबर उदाहरण कोणतं आहे, विधान कुठलं आहे? वजा 5/11 ही संख्या 3/11 या संख्येच्या डावीकडे येते, कारण 3/11 ही संख्या उजव्या धन असल्यामुळे ती शून्याच्या उजव्या बाजूला आहे संख्या रेषेवर, आणि वजा 5/11 ही ऋण असल्यामुळे शून्याच्या डावीकडे येते. तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपला सराव संच 1.5 मधील 10 उदाहरणे सोडवून झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.